शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. वेण सुरू असताना कुठलं शेड्यूल द्यायचं या संदर्भातला पाठीमागं आपण एक व्हिडिओ केला होता, तो पार्ट 1 होता आणि त्यानंतर आपण आता पार्ट 2 असा व्हिडिओ करतोय. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना असा प्रश्न पडतो की केळीची वेण सुरू असताना आपण काय शेड्यूल द्यायला पाहिजे. तर या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला या व्हिडिओत मिळणार आहेत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करता करता आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, काय होत असतंय, आपण ज्यावेळेस केळीबाग करतो त्यावेळेस सुरुवातीपासून शेड्यूल देणं अत्यंत महत्त्वाचं असतंय आणि त्या शेड्यूलचं काटेकोर पालन जर केलं तरच आपला माल एक्सपोर्टला जात असतोय. आता आपला विषय आहे केळी वेण व्हायच्या अगोदर आपण शेड्यूल काय द्यायला पाहिजे. तर हा विषय शेतकरी मित्रांनो इतका महत्त्वाचा आहे. ज्यावेळी आपण केळीबाग करतो त्यावेळी वेण होण्याच्या अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारचं शेड्यूल द्यायला लागतं आहे आणि हे शेड्यूल जर आपण दिलं तरच आपली केळी पुढं जाऊन एक्सपोर्टला जात असते. आता तुम्ही म्हणाल असं कसं, आता काय शेतकऱ्यांचं मत असं असतंय की वेण झाल्यानंतर शेतकरी चांगलं स्ट्रॉंग शेड्यूल देतात. तर तुम्हाला एक महत्त्वाचा विषय मी सांगतो, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं जाचाल त्यावेळेस आपल्याला त्याचा म्हणावा असा रिझल्ट येत नाही. तुम्ही म्हणताल असा रिझल्ट कसा येत नाही, तर ज्यावेळेस आपण वेण होत असते त्या दरम्यान जी खतं देतो तीच खतं आपल्याला पुढं जाऊन विशेष करून त्याचा फायदा होत असतो आणि आपली वेण चांगल्या पद्धतीनं होते आणि त्यानंतर आपल्या केळाची वादी, केळाची शायनिंग, केळांची जाडी या सर्व गोष्टीला मदत होत असते. केळीची गर्भधारणा अवस्था ते केळीची वेण होईपर्यंतची अवस्था हा टप्पा जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला सांगतो, जे काय आपल्याला ताकद लावायची ती ताकद या दरम्यानच आपण लावली पाहिजे. ज्यावेळेस आपण ड्रिपमध्ये ते शेड्यूल देत असतो त्यावेळी आपल्याला प्रमाण समजून घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. तर तुम्हाला सुरुवातीला प्रमाण सांगतो आणि त्यानंतर आपण त्या प्रमाणानुसार आपलं शेड्यूल देऊ शकता. हे प्रमाण प्रति एकर आहे आणि 200 लिटरचं प्रमाण आहे. आपण प्रमाण नीट जर समजून घेतलं तरच आपल्याला खतं व्यवस्थित देता येतील. आपण पाठीमागच्या व्हिडिओत काय केलं होतं, शेवटी 13-0-45 डोस दिला होता शेवटी आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लगेच 4 दिवसांनी मधल्या टप्प्यात आपल्याला एकदा मायक्रोन्युट्रियंट देणं अत्यंत आवश्यक आहे. मायक्रोन्युट्रियंट का द्यायचं, तर यामध्ये ferrous, magnesium, zinc, boron, silicon, MOP इत्यादी घटक असतात आणि या घटकांचा फायदा आपल्या झाडाच्या उत्तम वाढीसाठी आणि वेण फास्ट होण्यासाठी चांगली मदत होते. मायक्रोन्युट्रियंट दिल्यानंतर आपल्याला 5 दिवसांनी लगेच दुसरं शेड्यूल द्यायचं आहे, 13-40-13. याचं प्रमाण आहे एकरी 5 किलो.
हे खत देत असताना आपण प्रति बॅरल ड्रीपमधून सोडून द्यायचं आहे आणि यामध्ये काय घटक आहेत ते पुढीलप्रमाणे आपण बघू. यामध्ये 13% पोटॅश आहे. सर्वात जास्त जे केळीसाठी फॉस्फरस लागतं तो 40% आहे आणि परत 13% याच्यामध्ये युरिया हा घटक आहे. तर नायट्रोजनसुद्धा केळीसाठी वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा समज असा आहे की नायट्रोजन म्हणजेच युरिया हे कमी लागतं, परंतु युरियासुद्धा केळीला प्रमाणात गेला पाहिजे. आता या खताचा महत्त्वाचा आपल्याला फायदा काय होतो ते पुढीलप्रमाणे सांगतो. हे तिन्ही घटक केळीच्या वाढीसाठी, वेन फास्ट होण्यासाठी, दांडा मजबूत होण्यास मदत करतात, फळांची संख्या वाढवण्यास मदत करतात. 13-40-13 हे खत सोडून झाल्यानंतर लगेच आपल्याला 4 ते 5 दिवसांनी 3 नंबरचं शेड्यूल द्यायचं आहे, 0-0-52-34. हे खत आणि याचं प्रमाण प्रति 5 किलोनं द्यायचं आहे. आपण बॅरलमध्ये मिसळून व्यवस्थित ड्रीपमधने सोडून द्यायचं आहे. आता यामध्ये घटक काय आहे ते आपण यामध्ये पाहू. यामध्ये युरियाचं प्रमाण 0% आहे, फॉस्फरसचं प्रमाण 52% आहे आणि 34% पोटॅश आहे. या खतामध्ये केळीला सर्वात जास्त लागणारा घटक म्हणजे फॉस्फरस हा आहे. केळीची साईज आपल्याला चांगली होण्यास मदत होणार, त्याचबरोबर फणींची संख्या जास्त मिळण्यास मदत होणार. 0-52-34 हे 3 नंबरचं शेड्यूल दिल्यानंतर आपल्याला 4 नंबरला 0-0-50 हे खत द्यायचं आहे. हे विद्राव्य खत असून याचं प्रमाण आपण प्रति एकर 5 किलोने द्यायचं आहे. हे खत आपल्याला कमळ बाहेर आल्यानंतर किंवा वेन झाल्यानंतर द्यायचं आहे, कारण यामध्ये पोटॅश हा घटक आहे आणि त्याचं प्रमाण 50% आहे आणि त्याचबरोबर 17.5% सल्फर हा घटक आहे. पोटॅशमुळे साईज वाढणार आहे, त्याचबरोबर लेंथ, लांबी या सर्व गोष्टी वाढणार आहेत आणि 17.5% सल्फर हा घटक असल्यामुळं त्याची आपल्याला जमिनीत गरमाईचं वातावरण तयार राहण्यासाठी आणि पानावर ग्लेजिंग, शायनिंग राहण्यासाठी या सर्व गोष्टीची मदत होणार आहे. या खतामध्ये पोटॅश हा घटक जादा असल्यामुळे हा घटक फक्त आपल्याला वेन झाल्यानंतर द्यायचा आहे. प्लॉटमध्ये जायचं, आपण सर्वे करायचा, वेन झाली का बघायचं, काही टक्के राहिले असेल तर काय हरकत नाही. पोटॅशमुळे आपल्या केळांची साईज वाढणार आहे आणि रुंदी, लांबी सर्व गोष्टी वाढणार आहेत, त्याची आपल्याला एक्सपोर्टला केळी जाण्यास मदत होणार आहे. आता या दरम्यानच्या कालावधीमध्ये काय करायचं आहे, 0-0-50 हे खत दिल्यानंतर 5 दिवसांनी लगेच आपल्याला ज्यावेळेस आपण शेड्यूल देत देत इथपर्यंत आलो आहे. त्या दरम्यानच्या काळात आपल्याला आपल्या बागेचं निरीक्षण करून घ्यायचं आधी व्यवस्थित, केळांची साईज बघून घ्यायची, वादी बघून घ्यायची, लांबी बघून घ्यायची, फणीतील दोन फण्यातील गॅप बघून घ्यायचा. आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर आपल्याला या दरम्यानच्या काळामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन हा घटक देणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कॅल्शियम आणि बोरॉन हा घटक इतका केळीसाठी महत्त्वपूर्ण आहे, दर महिन्यातून 15 दिवसाला आपण हा घटक दिला पाहिजे. कॅल्शियमचं प्रमाण आपण काय करायचं आहे, लिक्विडमध्ये घ्यायचं आहे. 5 लिटरचं पॅकेज मिळतं आपल्याला, ते 5 लिटरचं पॅकेज लिक्विडमध्ये घ्यायचं आणि त्याच्याबरोबर बोरॉन हा घटक 1 किलो द्यायचा आणि हे ड्रीपमधून आपण सोडून द्यायचं. यामुळं काय होत असतं तर आपल्या केळीच्या जी काय हाडं असतात ती हाडं मजबूत होतात सर्व या झाडामध्ये जे काय पेशीभित्तिक आहेत. आणि त्या दरम्यानच्या काळात ही जी केळी आहे, आता ही केळीची साईज आहे ती आता या ठिकाणी आपल्याला सरळ दिसते. याचं एक कारण आहे, या ठिकाणी जसं आपण व्हिडिओत आता सांगतोय त्याप्रमाणे या केळी बागला आपण खोडव्याचे शेड्यूल दिलेलं आहे. तर आपण बघू शकता आता हा जो केळीचा फणी आहे ती फणी अगदी सरळ या ठिकाणी केळ निघालेलं आहे. आणि जर कॅल्शियम बोरॉन आपण नसतं दिलं तरी ही केळ आपलं जे आहे ते वाकडं निघू शकतं. तर त्याप्रमाणे आपण कॅल्शियम आणि बोरॉन सोडून घ्यायचे. कॅल्शियम आणि बोरॉन देऊन झाल्यानंतर लगेच 5 दिवसांनी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या प्लॉटमध्ये जवळजवळ 70 ते 80% वेण झालेली असणार. आणि वेण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्याच्या केळाची वाढ चांगली होण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असं एक खत द्यायचं आहे. आणि केळीच्या खतामध्ये सर्वात अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणून मानलं जाणारं जे खत आहे केळांच्या वाढीसाठी ते खत म्हणजे 04847. हे खत केळीच्या विश्वातील किंग आहे म्हणलं तरी काय वावगं आपल्याला या ठिकाणी ठरणार नाही. 04748 हे खत अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे खत पण आपण जसं पाठीमागं 5-5 किलोने देत आलो तसंच एकरी 5 किलोचं प्रमाण आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला युरियाचं कॉम्बिनेशन द्यायचं आहे. युरिया प्रति बॅरल 5 किलो आपण या ठिकाणी द्यायचा आहे प्रति एकर. युरिया का द्यायचा तर या स्टेजमध्ये आपल्याला केळाची शायनिंग वाढण्यासाठी आणि झाडाची ग्रीनरी राहण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आपण याबरोबर युरियाचं 5 किलोचं कॉम्बिनेशन द्यायचं आहे. 04847 या खतामध्ये 48% फॉस्फरस असल्यामुळं आपल्याला सर्वात जास्त केळीला फॉस्फरस लागतो आणि केळांची वाढ होण्यासाठी फॉस्फरसची जास्तीत जास्त आवश्यकता असते. त्याचबरोबर 47% पोटॅशियम हा घटक आहे. पोटॅश सर्वात केळीला जास्त लागत असल्यामुळं आणि या दरम्यानच्या काळात केळं फुगण्यासाठी पोटॅश, घडवाढीसाठी पोटॅश, एक समान घडाची वाढ होण्यासाठी पोटॅश याची आपल्याला आवश्यकता असते. आणि नेमकं याच टायमिंगमध्ये आपण 04847 खत हे देत आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जे आता शेड्यूल दिलं आहे हे शेड्यूल द्यायला किमान जवळजवळ आपण एक 50 ते 60 दिवसाचा कालावधी या ठिकाणी जाणार आहे आणि या 50 ते 60 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या केळीचं पूर्ण नियोजन अगदी परफेक्ट होणार आहे. हे परफेक्ट नियोजन केल्यानंतर आपला विशेष फायदा असा होणार आहे की आपली केळी 100% एक्सपोर्टला जाणार आणि एक्सपोर्ट दर्जाची केळी निर्माण होणार आहे. आता या दरम्यानच्या काळात बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आम्ही वेण झाल्यानंतर पुढं शेड्यूल काय सोडू, तर वेण चालू झाल्यानंतर शेड्यूल सोडण्याऐवजी आपल्याला जी शक्ती लावायची ती शक्ती आपण वेण चालू व्हायच्या अगोदर जसं व्हिडिओत सांगितलं आहे त्याप्रमाणे आपण हे शेड्यूल करायचं आहे, तरच आपली केळी एक्सपोर्टला जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा समज असा असतो की वेण चालू झाल्यानंतर हे शेड्यूल सोडण्याचा प्रयत्न करतात. तर वेण चालू झाल्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो, जे आपलं केळीचं झाड आहे ते जमिनीतून अन्नद्रव्य अपटेक करत नाही. त्याने वेण चालू व्हायच्या अगोदर जी आपण अन्नद्रव्य दिलेली आहेत ती अन्नद्रव्य पूर्ण झाडामध्ये साठवून ठेवत असतं आणि ती साठवलेलीच अन्न जवळजवळ 70% आपल्या या केळीच्या घडाला ते देत असतं. त्यामुळं वेण झाल्यानंतर मी स्ट्रॉंग शेड्यूल देईन ही कल्पना पहिली आपल्या डोक्यातनं काढून टाका आणि वेण चालू होण्याच्या अगोदर जे आपण चांगलं शेड्यूल देईल त्याचा फायदा आपण निश्चित करून घ्या. आपल्या केळीबागाला जर आपण नवीन शेतकरी असाल तर आपल्याला काय माहिती नसल्यामुळं शेड्यूल कुठल्या टायमिंगला काय द्यायचं याचं बरंच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात. आपल्या केळीची वेण ज्यावेळेस होते का नाही त्यावेळेस आपण शेतात जायचं आणि प्लॉटचं आपल्या नीट निरीक्षण करायचं, पानांचं नीट निरीक्षण करायचं. तर तुम्हाला वेण झाल्यानंतर आपली पानं जी आहेत पूर्ण प्लॉटची ती अशी खाली पडल्यासारखी दिसतात, कोमेल्यासारखी दिसतात. याचं एकमेव कारण आहे असं आहे की ज्यावेळेस वेण होत असते त्यावेळेस जमिनीतून अन्नद्रव्य घेण्याची क्षमता त्या झाडाची कमी झालेली असते आणि पूर्ण फोकस घडवाढीवर त्यांनी दिलेला असतो. ते अन्नद्रव्य साठवून ठेवलेले असतात, त्याच अन्नद्रव्यावर जवळजवळ आपला 80% घड या ठिकाणी माल तयार होत असतो. आणि या सर्व गोष्टी आपल्याला प्रॅक्टिकली माहिती नसल्यामुळं शेड्यूल आपण द्यायला सुरुवात लेट करतो आणि लेट शेड्यूल दिल्यामुळं आपल्या केळी बागाला काय होत असतंय त्या ठिकाणी जेव्हा जसा माल आपल्याला पाहिजे तसा आपल्याला क्वालिटी मिळत नाही. क्वालिटी नाही मिळाली की आपला माल शेजाऱ्याचा माल एक्सपोर्टला जातो आणि आपला माल एक्सपोर्टला जात नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो, आपण चांगली खतं दिली, चांगलं शेड्यूल दिलं, मग आपला माल एक्सपोर्ट दर्जाचा का निघाला नाही? तर आपण व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जसं सांगितलं आहे तसं शेड्यूल द्या. अगदी 100% खात्रीनं तुम्हाला सांगतो, आपल्या केळीची बाग एक्सपोर्टला जाणार म्हणजे जाणार.
आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपण व्हिडिओच्या खाली लाईक करायला विसरू नका आणि जर काय शंका असल्यास आपण कमेंट करू शकता आणि जर कुणाला अडचणी असल्या तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर आपण मेसेज करून आपल्या बागाचा फोटो टाकून त्या ठिकाणी मला व्हॉट्सअपवर आपली अडचण विचारू शकता. तुम्हाला मार्गदर्शन नक्की निश्चित दिलं जाईल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणीच थांबतोय. धन्यवाद.